हॅलो, गुड इव्हनिंग सर्वांना. आणि ना हा व्हिडिओ जो आहे तो आहे श्रावण महिन्यातला. खरं तर श्रावण महिन्यामध्ये आम्ही सगळे मिळून ताईकडे गेलेलो आणि त्याचं खास एकदम विशेष असं कारण होतं, ते तुम्हाला पुढे कळेल. पण हा व्हिडिओ ना मी अपलोड करायचाच राहिलेला होता आणि आता जस्ट मी ना जे एक्स्ट्रा झालेले व्हिडिओ आहेत सगळे डिलीट करताना माझ्या हाती हा लागला, तर म्हटलं ताबडतोब आपण आता हा अपलोड करूया. सो इथे ना आम्ही आलेलो आहोत सुनबाईची ओटी भरण्यासाठी, कारण आमच्याकडे ना श्रावण महिन्यामध्ये असंच नवीन सून आपली घरची होणारी असते, तिची ओटी भरली जाते. म्हणजे तिला आपण सगळे लाडू असे बनवून वेगवेगळ्या प्रकारचे ते ओटीत भरायचे. तर आता इथे नंदा पण आलेले आहेत, आम्ही सगळ्या जावा पण जमलेलो. पहिल्या आरतीचा मान हा आत्यांचा असतो, म्हणून दोन्ही आत्यांनी आरती केली आणि छान छान उखाणीसुद्धा घेतली.
दारी होती तुळस, त्याला घातले पळी पळी पाणी. आधी होती आई बाबांची तहाणी, आता झाली राहुलरावांची राणी.
इथे ना आता सगळ्यांनी छान छान अशी उखाणी घेतलेली आहेत.
मेथीची अनिलची.
काय हो, होता की नाही? दोन झालं.
आता डोळा मोठा करीकच बोल. आता डोळा
होता की नाही?
भाव होता.
आता ऐक, मंगळसूत्राला दोन वाटी, एक असते सासरची खून, एक असते माहेरची खून. महेश लक्ष्मणरावांची, महेशरावांचं नाव घेते, लक्ष्मणरावांची सून.
मजगरात मजगर, मजगरात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर सरी, सरी गेली सरकून, किरण साच्या हाताखाली 12,000 कारकून. काच के थाली में लाल लाल केक, किरण सा है लाखों में एक.
सावजी थोडं ध्यान ते ऐकतात ते किरण.
पाच कळी सोड, पाच जणांचा.
सो अशा प्रकारे ना एवढा मस्त आणि छान असा आमचा घरगुती हा कार्यक्रम झाला आणि आम्ही सगळ्यांनी मिळून खूप एन्जॉय केला. छान छान असे फोटोज पण काढले आणि हो, सुनबाईला ना पाळण्यावरती बसून पेंगवलं सुद्धा.